Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक कळवण मार्गावर अक्राळे फाटा येथे आज दिनांक 5 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास एक गंभीर अपघात घडला आहे. सप्तशृंगी देवीचे दर्शन घेऊन परत येणाऱ्या दोन भावंडांच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने या अपघातात भावासह बहीण विद्या विष्णू राऊत गंभीर जखमी झाल्या आहेत. याच मार्गावरून कळवणहून नाशिकला जात असलेल्या माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांना रस्त्यावर झालेली गर्दी दिसल्याने त्यांनी तात्काळ आपल्या वाहनातून खाली उतरून अपघातग्रस्तांकडे धाव घेतली. अपघातात घाबरलेली विद्या राऊत ही रडत असल्याचे पाहून भारती पवार यांनी तिला धीर देत तिची गळाभेट घेतली. तसेच आपल्या सहकाऱ्यांना अँब्युलन्स बोलवण्याच्या तातडीच्या सूचना दिल्या आणि पोलिसांना देखील घटनास्थळाची माहिती दिली. भारती पवार यांच्या वेळीच केलेल्या मदतीमुळे विद्या राऊत यांना तातडीने दिंडोरी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघाताच्या वेळी रडत असलेल्या विद्याला भारती पवार यांनी "तू घाबरू नकोस, मी तुझ्या बरोबर आहे" असे सांगून धीर दिला आहे. त्यांच्या या कृतीने उपस्थितांमध्ये त्यांचे कौतुक होत आहे. सध्या सप्तशृंगी देवीचा नवरात्रोत्सव सुरू असल्यामुळे या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील पाहायला मिळते आहे. या अपघातात जखमी झालेल्या विद्या राऊत आणि तिचे बंधू हे नाशिकमधील पेठ रोडवरील RTO corner येथील रहिवासी असल्याचे समजते आहे. माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांनी दाखवलेल्या तत्परतेने तसेच केलेल्या सहकार्याने आणि मायेचा दिलेला आधार हे कौतुकास्पद ठरते आहे. अपघाताच्या घटनेनंतर भारती पवार यांनी स्वतःच्या हाताने अपघातग्रस्तांना मदत करत दिलेला आधार स्थानिक जनतेमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, दिंडोरी.
काही होणार नाही, नको घाबरू, काही होणार नाही. त्यालाही पहा ना, त्यालाही पहा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.